वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
तीन दिवसात निर्णय झाला नाही तर आम्ही यापुढे जेल भरो आंदोलन करू, असं वक्तव्य जे पी गावित यांनी केलंय. कालची बैठक निष्फळ ठरली. आज पुन्हा बैठक झाली. काही मंत्र्यांनी सांगितलं की अधिवेशन संपल्यावर बैठक घेऊ. आम्ही सरकारला दोन ते तीन दिवसांची मुदत देतो. तीन दिवसात निर्णय झाला नाही तर आम्ही यापुढे जेल भरो आंदोलन, उपोषण किंवा मुंबईकडे जाण्याचा निर्णय घेणार आहोत. आंदोलन मात्र जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच सुरू राहील. जर दोन्ही पर्याय नाकारले तर पुन्हा मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च करू. एक तारखेपर्यंत विचार करायला अवधी देतो. आंदोलन सुरूच राहील. लोक इथेच राहतील. आतापर्यंत सरकारकडून कोणत्याही संवाद आलेला नाही. पोलिसांची परवानगी दिली नाही. त्याशिवाय कोणी काहीही करू नये असे आम्ही सांगितले आहे. विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे, मात्र त्यांना त्रास होईल असं काही आणि कोणतंही वर्तन करणार नाही अशा सूचना केल्या आहेत. कलेक्टर ऑफिस, न्यायालय यांना देखील आंदोलनाचा त्रास होणार नाही ही आमची भूमिका आहे. वीस चोवीस ताससाठी नाशिक प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
गावित साहेब, तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. कालची बैठक निष्फळ ठरली. आता जी बैठक झाली त्यात काय निघाला निर्णय?
<clears throat> कालची जी आम्ही म विधानभवनमध्ये मंत्र्यांच्या समवेत जी बैठक झाली त्याचे त्याचं काही समाधान आम्हाला वाटलं नाही आणि म्हणून आम्ही हे आंदोलन पुढे कसं चालू ठेवायचं आणि आमच्या मागण्या सरकारला कशा मान्य करायला भाग पाडायचं याच्याबद्दल आताच आमची जिल्हा कमिटीची विस्तारित बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असं ठरवलं आहे की काही मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दोन तीन दिवस ह्या अधिवेशनचे सोडा, त्याच्यानंतर आम्हाला वेळ मिळाला की आम्ही तुमच्याशी संवाद साधू आणि त्याच्यानंतर निर्णय करू. आम्ही सरकारला ह्या बैठकीमध्ये दोन तीन दिवसाची मुदत देतो आहे अधिवेशन संपेपर्यंत. त्याच्यानंतर हे आंदोलन आम्ही आम्ही ज्या काही सूचना आमच्या कार्यकर्त्याकडून आल्या त्या सूचनांप्रमाणे एकतर आम्ही म हे आंदोलन <clears throat> जेलभरोचं करू. पूर्ण लोक एकदा आम्हाला मागण्या मान्य करा, नाहीतर मग आम्हा आमची पोटापाण्याची व्यवस्था करा आणि पोटापाण्याची व्यवस्था करायची असेल तर जेलशिवाय आम्हाला कोणी देणार नाही. हा एक आमचा मार्ग आहे. दुसरा जो आहे पर्याय तो इथं उपोषणाचा निर्णय आहे. तर जर जेल भरो नाही झालं तर उपोषणाचा मार्ग स्वीकारायचा अशा प्रकारचा दुसरा पर्याय त्याच्यासमोर आहे. आणि जर हे दोन्ही पर्याय बाजूला गेले तर तिसरा पर्याय परत एकदा मुंबईच्या दिशेने लॉ लाँग मार्च हा निघणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही तीन पर्याय हे दोन तीन दिवस म्हणजे अठ्ठावीस एक आपले आज अठ्ठावीस एकोणतीस तीस आपले एकोणतीस एक ह्या एक तारखेपर्यंत हे तीन पर्याय आम्ही निवडलेले आहेत. आणि सरकारला हा अवधी दिलेला विचार करायला आपल्यामार्फत सरकारला आवाहन करतो आहे की त्याने योग्य आणि ह्या सामान्य लोकांचा विचार करून याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हा प्रश्न इथं थांबवावा, लांबलेला प्रश्न थांबवावा अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
आता हे आंदोलन त्यामुळे हा रस्ता सोडून काही कुठे मैदानावरती वगैरे जाऊन तुम्ही आंदोलन करायची काही भूमिका घेतली आहे का?
नाही, आम्ही आत्ताच A C A C P साहेब इथं आले होते, त्यांच्याशी पण चर्चा केली. ते म्हणायचे इथं काही लोक चौफुल्यांवरती जाऊन बसले. त्या सगळ्या लोकांना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, जिथंपर्यंत आपल्याला पोलिसांनी परवानगी दिलेली आहे त्या परवानगीच्या पलीकडे आपण काही करायचं नाही. इथं तीन हायस्कूल आहेत, काही अशोक स्तंभाच्या बाजूला रेसिडेन्शियल लोकं आहेत, त्यांची वाहनं पण आहेत. त्या वाहनाला त्यांच्या घरापर्यंत जायला कोणी अडवायचं नाही. विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्याच्या परीक्षेला, त्याच्या अभ्यासाला किंवा जाण्या येण्याला कोणीही अडथळा करता कामा नये, हे आम्ही कडक वॉर्निंग दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी संध्याकाळपर्यंत तुम्हाला दिसेल. आम्ही प्रत्येक तालुक्याची जबाबदारी त्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांवर सोपवलेली आहे आणि कोणीही अशा प्रकारे नागरिकाला त्रास होईल, विद्यार्थ्याला त्रास होईल किंवा रहिवाशाला त्रास होईल असं कोणीही वर्तन करणार नाही, अशा प्रकारच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
समोर न्यायालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, तिथल्या कर्मचारी
जाणार सरकारला जी मुदत देत आहे ती.
आमचं म्हणजे असं माघारी जा इथून उठून जाणार नाही आम्ही, आम्ही इथंच थांबणार आहोत.
हां हां.
परंतु तीन दिवसाची मुदत याच्यासाठी देतोय की हे लोक इथं आंदोलन चालू ठेवतील, सरकारने विचार करावा आणि तीन दिवसानंतर जर सरकारचा कुठलाच काही पर्याय आम्हाला मान्य झाला नाही किंवा सरकारने विचार केला नाही तर आमचं आंदोलन हे तीन पर्यायापैकी एक पर्याय स निवडेल.
एक तारखेनंतर ते तुम्ही हे घेणार आहे भूमिका.
हा, एक तारखेनंतर आमची भूमिका ठाम कोणती घ्यायची त्या पद्धतीने निश्चित होईल.
पण मग एक तारखेपर्यंत तुम्ही इथेच सगळे थांबणार.
इथंच आम्ही थांबणार आहोत.
ह्या दरम्यानच्या कालच्या बैठकीनंतर आतापर्यंत सरकारकडनं काही संवाद झालाय तुमच्याशी?
नाही, अजिबात आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा निरोप, फोन किंवा काही संवाद असा झालेला नाही.
आणखीन एक गावित साहेब, या सगळ्या परिसरामध्ये काही हायस्कूल आहेत, तिथे बारावीचे
ते आम्ही सांगतोय की कलेक्टरचं ऑफिस तिकडच्या बाजूला न्यायालय आहे, ह्या तो ट्रॅक मोकळा आहे आणि त्या ट्रॅकवरती कोणी गर्दी करायची नाही. तिथले जे काही अधिकारी, कर्मचारी, न्यायालयाचे म्हणजे न्यायाधीश, ह्या लोकांना आपल्या आंदोलनाचा कुठलाही त्रास होणार नाही, त्यांना सहानुभूती आपल्याबद्दल राहायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण घेऊन कोणालाही नागरिकाला त्रास होणार नाही याची दख जबाबदारी आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांवर टाकलेली आहे.
Okay, thank you.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.